लोकसभा निवडणूक जाहीर होण्याआधीपासूनच रायगड लोकसभेच्या उमेदवारीवरून चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली होती. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचा राष्ट्रवादी पक्ष महायुतीमध्ये सामील झाल्यामुळे जिल्ह्यातील भाजप आणि शिंदे गटातील कार्यकर्तेच नाही तर नेत्यांच्या मनात देखील नाराजी होती. आता तटकरे हेच महायुतीचे रायगड लोकसभेचे अधिकृत उमेदवार असणार आहेत, त्यामुळे नाईलाजाने सगळ्यांना तटकरेंचेच काम करावे लागणार आहे. याच पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी माणगाव कुणबी भवन येथे महायुतीची बैठक संपन्न झाली. बैठकीतून लोकसभेसाठी भाजप, राष्ट्रवादी व शिवसेना यांचे मनोमिलन झाले असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तटकरे यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देणार असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या आदेशाने एकत्र महायुतीचे काम करून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी तटकरे यांना निवडून आणण्यासाठी एकत्र काम करत तटकरेंना मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. आपला पुढील रायगड लोकसभेचा चेहरा म्हणून भाजपने काही दिवसांपूर्वीच पेण मतदारसंघाचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांचा शेकापमधून भाजपामध्ये प्रवेश करून घेतला होता. भाजपाकडून पुढील लोकसभा उमेदवार म्हणून पूर्ण मतदारसंघामध्ये वातावरण निर्मिती करत फिरणारे तटकरेंचा पुढील निवडणुकीत कडेलोट करू म्हणणारे भाजप नेते आता तटकरेंनाच उमेदवारी मिळाल्यामुळे चांगलेच कोंडीत सापडले आहेत. उमेदवारी जाहीर झाल्यामुळे धैर्यशील पाटील आता भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांचे म्हणणे ऐकून तटकरेंसोबत जुळवून घेणार असे कालच्या बैठकीतून दिसत आहे. तटकरेंना वारंवार विरोध करणारे पेणचे आमदार रवी पाटील यांनी देखील तटकरे यांना उमेदवारी दिली तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल असे काही दिवसांआधीच म्हटले होते, पण आता एकाच मंचावर येत त्यांचा विरोध देखील मावळला असल्याचे दिसत आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी राज्याच्या राजकारणाचा झालेला वाद संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. सुनील तटकरे यांची कन्या आदिती तटकरे यांना दिलेल्या पालकमंत्री पदावरून शिवसेनेच्या 3 आमदारांनी नाराजीतून शिंदेंना साथ दिल्याचे पाहायला मिळाले होते. ज्या तटकरेंना विरोध केला त्या तटकरेंसाठी आता मत मागण्यासाठी आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे तयार झाले आहेत. यावेळी विरोधी पक्ष सांगत असलेल्या संविधान बदलावर तटकरेंनी बोलताना सांगितले की वेळोवेळी कायदे बदलले गेले पाहिजेत. एनडीए सरकारने देखील कायद्यात बदल केले आहेत, त्यामुळे वेळेनुसार कायदे बदलले जातात, त्याचा कुणीही वेगळा अर्थ काढू नये असे मत मांडले आणि होणाऱ्या बदलाचे समर्थन केले. आता झालेल्या एकत्रित बैठकीतून सगळ्यांचे मनोमिलन झाल्याचे दाखविण्यात आले आहे, परंतु महायुतीचे नेते एकत्र काम करतील याला कार्यकर्ते आणि मतदार किती मान्य करतात हे येणाऱ्या निवडणुकांच्या निकाल लागल्यावरतीच कळेल. 2024 निवडणूक नेत्यांनीच नाही तर पक्षांची देखील अस्तित्वाची लढाई ठरणार आहे.
त्यामुळे राजकारणात झालेल्या या बदलाने तटकरे पर्वाचा अस्त होणार की नव्या पर्वाचा उदय होणार यासाठी ही बैठक महत्त्वाची ठरणार आहे. तर विरोधक नेहमीच टीका करत आहेत की आजपर्यंत तटकरेंवर राजकारण हे सगळ्यांना संपविण्याचे राहिले आहे. राजकीय जन्म देणाऱ्या अंतुले तटकरेंना राजकीय महत्त्व मिळवून देणारे शरद पवार आणि ज्यांनी मागच्या वेळी तटकरेंना खासदार केले त्या शेकापच्या जयंत पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसला आहे, असे इंडिया आघाडीचे उमेदवार गीते यांनी म्हटले आहे. आताचे मनोमिलन बैठकीत उपस्थित नेते देखील ही गोष्ट जाणून आहेत, असे सामान्य नागरिक बोलत आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.